हॅलो, नमस्कार. तर मी अंजली, Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे अंडी. आता ती आपण उकडून घेऊया. एका भांड्यामध्ये मी आता अंडी पहिल्यांदा उकडून घेणार आहे व्यवस्थित. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही खरंच करून बघा. आता तिकडे आपण मसाला करूया अंडी शिजेपर्यंत. आता इकडे मी एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सात ते आठ, तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, जिरे दोन चमचे घेतलेले आहेत, छोटे चमचे घ्यायचे आहे मसाला. आता इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुदिन्याचे पाने घेणार आहे आणि ओलं खोबरं असतं ते पण लागणार आहे आपल्याला. आल्याचा काप आणि हे ओलं खोबरं असं बारीक कापून घ्यायचं आहे. आता ह्याचं आपण बारीक मिश्रण करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता इकडे आपले अंडी शिजलेले आहेत, त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने मधून कापू शकता. दुसरीकडे एका कढईमध्ये मी आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप चवीला पण लागते. तेल गरम झाल्यानंतर आता मी तमालपत्र घातलेलं आहे. एक कांदा घ्यायचा आहे उभा चिरून. मी उभा कांदा कापलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित असं भाजून द्यायचं. कांदा थोडासा खरपूस होईपर्यंतच भाजायचा, जास्त कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर आपल्या मसाल्यामध्ये कांदा तसाच लागू शकतो. ही रेसिपी खरंच खूप छान आणि एकदम सोपी आहे आणि खूप छान चव लागते अंड्यांची असं केल्यानंतर. आता कांदा आपला भाजत आलेला आहे. अशा पद्धतीने आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आल्यानंतर आता आपल्याला हे लागणार आहे धनेजिरे पावडरची धनेजिरे पावडर घ्यायची आहे. पहिल्यांदा आपण आलं लसूण पेस्ट टाकायची आणि त्याच्यानंतरच आपण धनेजिरे पावडर टाकायची, एकदम चिमूटभर टाकायची. धनेजिरे पावडरने जरा वेगळाच फ्लेवर येतो आणि आलं लसूणच्या पेस्टने. आता हे सगळं आपण हलवून घ्यायचं मिश्रण व्यवस्थित तेलामध्ये.
त्याच्यानंतर आपण तो मसाला घेतलेला आहे ना, तो टाकायचा ह्याच्यामध्ये. तेलामध्येच मसाला परतून घ्यायचा आपण. आता ह्या मसाल्याला आपण व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत छानपैकी मसाला असा परतून घ्यायचा. श्रावणसुद्धा संपलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. आता इकडे मी घरातला आपला तांबडा मसाला असतो ना, तो घेतलेला आहे. तुमच्या तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. मी इकडे तीन चमचे घातलेला आहे. आम्हाला जास्त तिखट लागतं त्यामुळे मी तीन चमचे घातलेला आहे. आता ह्याला पूर्णपणे तेल सुटेपर्यंत थोडा वेळ मी मसाला असा भाजून द्यायचा तेलामध्ये. मसाला आपला व्यवस्थित असा भाजायचा. हे बघा, अशा पद्धतीने त्याला तेल सुटेपर्यंत थांबायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. त्याच्यानंतर मी आता पाणी ओतलेलं आहे. दोन छोटे ग्लास पाणी ओतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये आणि ते व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मसाल्याचा खूप छान सुवास यायला लागलाय खरंच. मसालासुद्धा छान आपला भाजत आलेला आहे पाण्यामध्ये आणि तेलामध्ये. आता मी अंडी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत. आता ती शिजलेले अंडे आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि बरोबर एक पाच मिनटं ह्याला उकळी आणून द्यायची. खूप छान झालेली आहे ही रेसिपी. अशा पद्धतीने आपण आता अंडी त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची. आणि तयार झालेला आहे आपला अंडा मसाला. बाय.